नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे रविवार, तर आज आहे माघ पौर्णिमा. आता पौर्णिमा ही प्रत्येक महिन्यातून एक वेळा येत असते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये धार्मिक म्हणा किंवा आध्यात्मिक महत्त्व पौर्णिमेला सगळ्यात जास्त दिले जाते. आता पौर्णिमा हा जो दिवस आहे तर भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण केले जाते. तर काही जण पौर्णिमेचा उपवास करतात, हे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. तर आता पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करणे म्हणा किंवा मग गंगेमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते, कारण की आत्म्याला शुद्ध करणे आणि आध्यात्मिक कल्याण वाढवते असे मानले जाते. त्यामुळे मग तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे मग भगवान विष्णूंची प्रार्थना केली जाते. त्याचनंतर मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर हा मंत्रसुद्धा दिवसभरातून म्हटला जातो. त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा काय ना काय समस्या अडचणी हे मुलांवरती येत असतात. प्रत्येक आई वडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांवरती कोणतीही संकटे येऊ नये असे प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. त्यामुळे मग मुलांसाठी काही ना काही सेवा उपाय ह्या आपण करतच असतो. त्यापैकीच आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे आईने मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे, जेणेकरून मुलांवरती कोणते संकटे येत असतील, काही मुलांना सतत अडचणी येत असतील तर ते संकटे अडचणी दूर होतील, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती होईल. आता बऱ्याच वेळा काय होतं, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, मुलं खूप अभ्यास करतात पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, किंवा मुलगा नोकरीमध्ये खूप मेहनत घेतो पण पाहिजे तशी प्रगती होत नसते. तर त्यावेळेस मग मुलांवरती आपल्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी म्हणून एक वस्तू उतरवून टाकायची आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की आपण काही सेवा उपाय करत असतो पण त्या कधी करायच्या असतात. आता एक उपाय जो सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आतच करायचा आहे, म्हणजेच की रविवारच्या दिवशी पौर्णिमा आहे तर बाराच्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि दुसरा जो उपाय सांगणार आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. या यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होत असेल तर तो तुम्ही आवर्जून करायचा आहे. आता लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असतील सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता जी लहान मुलं असतील त्यांना मग घरातले किंवा बाहेरच्या व्यक्तीची सतत नजरबाधा होत असते किंवा मग मुलं चिडचिड करत असतात, सतत आजारी पडत असतात, हट्टीपणा करत असतात. त्यावेळेस मग जी मोठी मुलं असतात तर त्या त्यांचे शिक्षण असते, तर शिक्षणामध्ये म्हणा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा अभ्यास करावा वाटत नसेल मुलांना किंवा केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर काही ना काही मुलांना दोष लागत असतात, म्हणून मग मुलांची प्रगतीही होत नसते. तर बऱ्याच वेळा मग आपण बऱ्याच इतर गोष्टी करत असतो आणि काही सेवा उपाय करणे हे सोडून देत असतो. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की लग्नाच्या वयाचे जे आहेत मुलं, पण त्यांचे विवाह जुळून येत नाही किंवा विवाह जुळून येण्यामध्ये काही ना काही अडचणी येत असतात. तर आपण हा जो उपाय आहे तर हा उपाय मग मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून मग मुले असो किंवा मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी बाराच्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. थोडासा भात आपल्याला शिजवायचा आहे आणि हा जो भात आहे तर मीठ किंवा तेल न टाकता हा भात आपल्याला शिजवायचा आहे. एक वाटीभर भात एका मुलासाठी लागेल एवढा असा भात आपल्याला शिजवायचा आहे आणि दोन मुले जर असतील तर मग दोन वाट्या भरतील एवढा भात आपल्याला शिजवायचा आहे. आता शिजवताना जेवढा भात तुम्हाला लागणार आहे तेवढाच भात आपल्याला शिजवायचा आहे, कारण की हा जो भात आहे तर हा भात आपण घरात चुकूनही खायचा नाही, म्हणजेच की चुकूनही सेवन केला जात नाही. फक्त उतारा करण्यासाठीच आपल्याला हा जो भात आहे तर हा भात शिजवायचा आहे. त्यानंतर एका वाटीत मग आपल्याला हा भात काढून घ्यायचा आहे आणि मुलांना एखाद्या तुम्ही पाटावर बसवायचा आहे आणि हा जो भात आहे तर मुलांवरून आपल्याला काय करायचं आहे, सात वेळा डोक्यापासून ते पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. आता उतरवत असताना मनातल्या मनात म्हणायचं आहे की कुणाची नजर टळू दे, मुलांची प्रगती होऊ दे असे म्हणायचं आहे आणि हा जो भात आहे तर हा भात सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. हा भात घराच्या बाहेर मग जायचा आहे. आपण घराच्या बाहेर गेल्यानंतर एखाद्या पेपरवर किंवा मग प्लेटमध्ये हा भात आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून काय होईल की येणारे कावळे म्हणा किंवा पक्षी म्हणा किंवा कीटक म्हणा हा जो भात आहे तर हा भात खाऊन घेतील किंवा अशा ठिकाणी ठेवा की जिथे कुत्रे वगैरे येतील आणि हा भात जो आहे तर ते खाऊन घेतील. आता जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की तुम्ही बाल्कनीमध्ये म्हणा किंवा टेरेसवरती हा भात तुम्ही ठेवू शकता. आता बरेच वेळा काय होतं की एका मुलावरून उतरवलेला भात जो आहे तर तो दुसऱ्या मुलांसाठी वापरायचा का असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. पण दुसऱ्या मुलांसाठी आपल्याला दुसरा भात शिजवायचा आहे. आपण एकदा उतरवलेला भात त्याचा जो उतारा आहे तो परत त्याच मुलासाठी वेगळ्या मुलासाठी घ्यायचा नाही, तोच उतारा तुम्ही वेगळा भात घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा असा जो भाताचा उतारा आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर सकाळी बारा वाजण्याच्या आत हा उपाय तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर आपण हे उपाय केल्यानंतर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. मुलांचे काही दोष असतील, मुलांवरती काही संकटे येत असतील, काही ना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी मुलांच्या दूर होत असतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा नंतर तुम्ही रात्री बारापर्यंत करू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि दोन लवंग, दोन वेलची या वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि हा उपाय करायचा आहे. किंवा मग तुम्ही एका प्लेटामध्ये पण घेऊ शकता.
घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचं आहे. त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांवरून आपल्याला उतरवायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, उतरवत असताना मुलांचे काही जे दोष आहेत तर ते दोष दूर होऊ दे, मुलांची इडापिडा दूर होऊ दे अशी प्रार्थना करायचं आहे. आणि मुलांवरून म्हणा किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवताना ती जी व्यक्ती आहे तर ती जी उतरवणारी व्यक्ती आहे ती चुकूनही बोलायची नाही. उतारा म्हणजेच की या ज्या वस्तू उतरवत असताना सात वेळा उतरवायचं आहे आणि घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेला आपल्याला या वस्तू फेकायच्या आहेत. तर बाहेर येत असताना चुकूनही मागे वळून बघायचं नाही आणि कारण आपण ज्यावेळेस मागे वळून बघत असतो तर ती नकारात्मकता पुन्हा आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे घराच्या बाहेर म्हणा येत असताना उतारा बनवून आणि घरामध्ये प्रवेश करत असताना चुकूनही मागे वळून बघायचे नाही. तर आल्यानंतर मग काय करायचं आहे, घराच्या बाहेरच अगोदरच पाणी ठेवायचं आहे आणि हातपाय धुवूनच मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. मगच घरात प्रवेश केल्यानंतरच मग काही आपल्या घरामध्ये जे दोष असतील, काही इडापिडा असतील, मुलांना आजारपण असेल तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या दूर होत असतात. म्हणून आपण पौर्णिमेच्या दिवशी असे जर काही उपाय केले तर आपल्या मुलांवरचे जे काही संकटे आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. म्हणून मग असा एक जो उपाय आहे तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही आवर्जून करायचा आहे. आता तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळी बाराच्या अगोदरचा जो उपाय आहे तो तुम्हाला करायला शक्य झालं तर आवर्जून तो उपाय करू शकता किंवा मग संध्याकाळचा तुम्ही सहा नंतर रात्री बारापर्यंतचा तरी हा उपाय अवश्य करायचा आहे. तर प्रत्येकाला वाटत असते की आपल्या मुलांवरती कोणते संकटे अडचणी येऊ नये, पण त्या संकटांचा अडचणींचा आपण येणारच नाहीत असे तर करू शकत नाही, पण त्याचा वेग आपण कमी करण्यासाठी ही सेवा म्हणा किंवा हे उपाय करणे महत्त्वाचे असते. तर तुम्हाला माहिती समजलीच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.